तुम्ही जर या पद्धतीने मिर्ची भजी बनवली तर घरातली मंडळी वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग कशी बनवली दाखवते. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये 3 बटाटे, कढीपत्त्याची पाने, अद्रक, लसूण, मिरची घेतलेली आहेत. मोठ्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून कट करून घेतल्या. पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता घातला, बटाटे घातले, मॅश करून घेतले, अद्रक मिरचीची पेस्टही घातली बरं का तेलामध्ये, चांगली भाजून घेतली, वरून कोथिंबीर घातली आणि भाजी थंड करायला ठेवून दिली. बाउलमध्ये 2 पळी बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, ओवा घातला, मीठ घातलं आणि भिजवून घेतलं मस्त असं. मिरचीमध्ये सगळं व्यवस्थित भाजी भरून घेतली, चारही मिरच्या भरून घेतल्या, बेसन पिठामध्ये चांगल्या डीप करून घेतल्या, तेलामध्ये दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतल्या. अगदी टेस्टी आणि मस्त अशी मिर्ची भजी रेडी झालेली आहेत. मस्त खा, स्वस्त खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. Like, share, subscribe.